नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. अजित पवारांनी वेळीच सावध होणं गरजेचं आहे, मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य. ओबीसी आरक्षण जाणार असल्याचे पुरावे द्या, विखे पाटलांचा ओबीसी नेत्यांना टोला. महायुतीकडून दोन समाजात भांडण लावण्याचा सातत्याने प्रयत्न, सतेज पाटलांचा आरोप. आणि धावपटू अर्णव टाकळकरची इंटरनॅशनल SFA चॅम्पियनशिपसाठी निवड. आता पाहूयात सविस्तर वृत्त. मनोज जरांगे पाटील यांनी अजित पवारांवर खरपूस टीका केली. अजित पवारांनी वेळीच सावध होणं गरजेचं आहे, नाहीतर भुजबळ अजित पवारांचा राजीनामा घेतील असं म्हणत जरांगे यांनी अजित पवारांना टोला लगावलाय. मंत्री छगन भुजबळ यांनी काल ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर अत्यंत आक्रमक भूमिका घेत 2 सप्टेंबर रोजी जारी केलेला GR मागे घेण्याची मागणी केली आहे. त्यावर मंत्रिमंडळाच्या मराठा उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी ओबीसींचे आरक्षण जाणार असल्याचे काही पुरावे आहेत का, असा सवाल उपस्थित केलाय. ओबीसी नेत्यांनी राईचा पर्वत उभा न करण्याचा सल्ला देखील विखे पाटलांनी दिलाय. दोन समाजात भांडणं लावण्यासाठी महायुती आणि मुख्यमंत्र्यांनी भुजबळ आणि विखे पाटील या दोघांनाही बरोबर कामाला लावलंय. ओबीसी आणि मराठा वाद निर्माण करून निवडणुका जिंकायच्या असा स्पष्ट संदेश भुजबळ आणि विखे पाटलांच्या माध्यमातून दिला जात असल्याचा आरोप काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी कोल्हापुरात माध्यमांशी बोलताना केलाय. यावेळी बोलताना त्यांनी कोल्हापुरातील नागरी समस्यांवरही भाष्य केलंय.
नाही, सरकारमध्ये दोन, एकानं एक बाजू घ्यायची, एकानं एक बाजू घ्यायची अशी भूमिका आहे. मुख्यमंत्र्यांनी बरोबर दोघांनाही कामाला लावलेला आहे. एकानं हा गट सांभाळावा, दुसऱ्याने हा गट सांभाळावा. आता शेवटी या सगळ्या गोष्टी मुख्यमंत्र्यांना न सांगता होत आहेत का? म्हणजे भुजबळ साहेब ज्यावेळी विखेंच्याबद्दल बोलतायत, विखे साहेब काय मुख्यमंत्र्यांना न कानावर घालता या सगळ्या गोष्टी करतायत का? आणि म्हणून हे तुम्ही एक पार्टी सांभाळा, मी एक पार्टी सांभाळतो, दोन्ही पार्ट्यांनी मिळून आम्हालाच सहकार्य करावा हा अजेंडा साधारणपणे दोन समाजामध्ये भाजपनं आणि महायुतीनं भांडणं लावण्याचा प्रयत्न सातत्यानं त्या ठिकाणी केलं. GR काढल्यानंतर ओबीसींच्यावर अन्याय होणार नाही म्हणायचं, दुसऱ्या बाजूला एक वेगळं वक्तव्य त्या ठिकाणी करायचं आणि म्हणून ही गोंधळाची अवस्था महायुतीतल्या सत्ताधारी लोकांनी प्रामुख्यानं त्या ठिकाणी केलेली आहे आणि त्याचे परिणाम उद्याच्या भविष्यकाळात दिसतील.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि पुणे झोनल स्पोर्ट्स कमिटीतर्फे आयोजित ॲथलेटिक्स स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडल्या. विद्यापीठाच्या ॲथलेटिक्स ग्राउंडवर झालेल्या 200 मीटर रनिंगमध्ये नॅशनल खेळाडू अर्णव टाकळकरने पहिला नंबर पटकावला. यावेळी न्यूज अनकटशी बोलताना अर्णवने त्याची इंटरनॅशनल SFA चॅम्पियनशिपसाठी निवड झाल्याचं सांगितलंय.
माझं नाव अर्णव नितीन टाकळकर आहे. मी ज्युनियर नॅशनलचा प्लेअर आहे. आत्ता 100 आणि 200ला मी ज्युनियर नॅशनलला होतो भुवनेश्वरला. 100ला मी फोर्थ आलो ऑलराऊंडला आणि 200ला मला मेडल आहे ब्रॉन्झ. आणि काल 100चे झाले आणि आज युनिव्हर्सिटीचे 200 झाले. काल 100ला सिल्वर होतं आणि आज 200ला गोल्ड आहे.
आणि माझं SFA senior athletic championship करून एक आहे, जे इंटरनॅशनल लेवलला होणार आहे, त्याच्यात माझं सिलेक्शन झालेलं आहे. त्याच्याकडनं मी टीम इंडियाकडनं रिलेसाठी खेळणार आहे.
दिवाळीची सुट्टी साजरी करण्यासाठी बाहेर पडलेल्या मुंबईकरांमुळे शनिवारी दिवसभर द्रुतगती मार्ग वाहतूक कोलमडली होती. पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या वाहनांची संख्या वाढल्याने ठिकठिकाणी वाहतूक कोंडी झाली आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. आज धनत्रयोदशीच्या शुभ मुहूर्तावर पुण्यातील पर्वती टेकडीवरील पारंपरिक दीपोत्सवाला पहाटे उत्साहात प्रारंभ झाला. पुण्यातील व्यायामप्रेमी आणि सकाळी फिरायला येणाऱ्या नागरिकांच्या पुढाकारातून दरवर्षीप्रमाणे यंदाही हा दीपोत्सव सोहळा पार पडतोय. दिल्लीतील बीडी रोडवरील खासदारांसाठी बांधलेल्या कावेरी अपार्टमेंटमध्ये आज दुपारी अचानक आग लागली. अनेक खासदार आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांचे फ्लॅट आगीच्या भक्ष्यस्थानी घडल्याची माहिती मिळते. घटनेची माहिती कळवूनही अग्निशमन दल उशिरा पोहोचल्याचा आरोप स्थानिकांनी केला. ही आग चौथ्या मजल्यापर्यंत पसरली असून आग विझवण्याचं काम संध्याकाळपर्यंत सुरू होतं. हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी जालन्यात विजय चव्हाण यांनी थेट झाडावर चढून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. उपोषणकर्त्याला आमरण उपोषणासाठी पोलिसांनी परवानगी नाकारल्याने थेट झाडावर चढून आंदोलन सुरू केलंय. एसटी आरक्षणासाठी बंजारा समाज पुन्हा आक्रमक होताना पाहायला मिळतोय. बीबीजी कंपनीने दिवाळी भेट म्हणून विठ्ठल मंदिर कर्मचाऱ्यांना चिकनच्या मसाल्यांच्या पाकिटांची भेट दिली आहे. मंदिर समितीनं बीबीजी कंपनीला याबद्दल नोटीस बजावली आहे. आणि शिर्डीतील साईबाबा संस्थानच्या विद्युत विभागात 2022 साली तब्बल 77 लाख रुपये किमतीचे विद्युत साहित्य चोरीला गेलं होतं. सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी या प्रकरणी दाखल केलेल्या याचिकेनंतर काल उच्च न्यायालयाने कारवाईचे आदेश पारित केलेत. या आदेशानुसार शिर्डी पोलीस ठाण्यात साई संस्थानच्या 47 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. आणि या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.